घोडके कुटुंबियांनीही सामाजिक बांधिलकी जपत सीनेच्या प्रकोपानं बाधित झालेल्या लोकांना मदतीचा हात देत अन्नधान्य आणि उपवासाचं साहित्य दिलंय.
सीना नदीच्या महापुराचा फटका हा जिल्ह्यातील अनेक गावांना मोठ्या प्रमाणात बसला. यामुळे शेती तसंच घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अनेक कुटुंब ही विस्थापित झाली. खाण्याच्या तसंच पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला. अशा स्थितीत अनेक जण मदतीसाठी पुढं आले. यात घोडके कुटुंबियांनीही सामाजिक बांधिलकी जोपासत महापुरामुळे बाधित झालेल्या लोकांना मदतीचा हात दिला. अन्नधान्यासह नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर उपवासाचं साहित्य वाटप करतानाच पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही केली. सीनेकाठच्या विविध भागात त्यांनी मदतीचा हात देत अशा कठीण प्रसंगी त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्धार केला. यासाठी सदाशिव घोडके, राजाबाई घोडके, पैलवान गोपीनाथ घोडके यांच्यासह वायबेक्स मशीन्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे नागेश देवकाते, निखिल काद्रोळकर, दिनेश अलोणे यांनीही आपलं योगदान देत एक ट्रक वैरण जनावरांसाठी उपलब्ध करून दिली आणि आपलं सामाजिक योगदान दिलं.